मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ना आता एक ब्रेकिंग बातमी नाशिकच्या सिन्नरमधून पाहत आहोत. खाजगी बसचं ब्रेक फेल झाल्यानं मोहदरी घाटात विचित्र अपघात घडला असून बसने 2 ते 3 गाड्यांना धडक देऊन मोठी वित्तहानी केली आहे. शिर्डीहून गुजरातकडे जाणाऱ्या एका खाजगी ट्रॅव्हल बसचे ब्रेक निकामी झाल्यानं मोहदरी घाटात हा अपघात झाला असून या बसने दोन वाहनांना धडक दिली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली आहे. या घटनेची माहिती सिन्नर पोलिसांना कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली असून या घटनेचा पुढील तपास सिन्नर पोलीस करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, सिन्नर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.